Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीसवर फोकस करून सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे प्रश्न पाहणार आहे आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या मागील वर्षीच्या पोलीस भरती परीक्षांमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले. हे सर्व तुमचे पोलीस भरती पी वाय क्यू आहेत मित्रांनो. पोलीस भरती प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपर्समधून महत्त्वाचे घेतलेले हे प्रश्न आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी हे सर्व प्रश्न महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. आणि या सिरीजमधील हा सहावा भाग आहे मित्रांनो. यापूर्वी आपण पाच भाग अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तेही व्हिडिओ तुम्ही पहा, त्याचाही तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील पश्चिम घाटात वसलेले खालीलपैकी कोणते वन्यजीव अभयारण्य मलबार जायंट स्वीकरसाठी शेकरूसाठी प्रसिद्ध आहे? पहा, शेकरूसाठी प्रसिद्ध असलेले वन्यजीव अभयारण्य आपल्या महाराष्ट्रात आहे, ते कोणतं आहे? तर ते आहे भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य. ओके, याची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये झाली होती. क्षेत्रफळ आहे एकशे एकतीस चौरस किलोमीटर. ओके, आणि हे पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव आणि खेड तालुक्यात आहे, हे लक्षात ठेवा. आणि शेकरूबद्दल जर बोलायचं झालं तर हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवायचे. पुढे पाहूया, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे खालीलपैकी कोणते अधिवेशन नागपुरात आयोजित केले जाते? पहा मित्रांनो, नागपुरात आपण हिवाळी अधिवेशन आयोजित केले जातं आपल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, केवळ तीन, हिवाळी अधिवेशन. ओके, आता मी तुम्हाला सांगणार आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन कोणते आयोजित केले जातं? ते मुंबईमध्ये. पावसाळी अधिवेशन हे देखील मुंबई येथे आणि हिवाळी अधिवेशन नागपूर येथे आयोजित केले जाते. ओके, समोरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या विधान परिषदेबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहा, महाराष्ट्राच्या विधान परिषदेबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे ते आपल्याला सांगायचे. विधान परिषदेत दर पाच वर्षांनी ठराविक सदस्य निवृत्त होतात. पाच वर्षांनी आहे का तर सहा वर्षांनी. ओके, आणि त्या जागांसाठी नव्याने निवडणुका घेऊन या रिक्त होतात, हे विधान चुकीचं आहे. अध्यक्षांच्या नियंत्रणाखाली व मार्गदर्शनाखाली तर ते सभापती असतात, हे देखील विधान बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, ना एक ना दोन बरोबर. ओके, कारण विधान परिषदेचे सदस्य कालावधी सा विधान परिषदेचा सदस्य कालावधी सदस्यांचा कालावधी सहा वर्षाचा, म्हणजे सहा वर्षांनी विधान परिषदेचे सदस्य निवडून निवृत्त होतात. ओके, आणि कामकाज कामकाज सभापतींच्या नियंत्रणाखाली चालते. काय कामकाज कामकाज सभापतींच्या नियंत्रणाखाली चालते. आता विधान परिषदेबद्दल बोलायचं झालं तर याची स्थापना एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार सर्वप्रथम झाली होती. कलम एकशे एकोणसत्तर आहे विधान परिषदेच्या संबंधित.
आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किती सदस्य आहेत? अठ्ठ्याहत्तर सदस्य. आणि राज्यपाल नियुक्त किती सदस्य आहेत? तर एकशे सहा सदस्य. आणि विधानसभेला आणखी काय कोणत्या नावाने ओळखतात? वरिष्ठ सभागृह बोलतात विधान परिषदेला. आणि विधान परिषदे ही स्थायी स्वरूपाची आहे. काय? विधान परिषद ही स्थायी स्वरूपाचे सभागृह आहे. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? वरळीचा किल्ला हा महारा हा मुंबई शहरातील किती कमी ज्ञात असणारे एक ऐतिहासिक ठिकाण आहे. पहा, वरळीचा किल्ला हा मुंबई शहरातील कमी ज्ञात असणारे एक ऐतिहासिक ठिकाण आहे, हे बरोबर आहे विधान. ओके, आणि ब्रिटिशांनी वरळीचा किल्ला सोळाशे पंच्याहत्तर दरम्यान बांधला होता. पहा, आणि ब्रिटिशांनी वरळीचा किल्ला हा सोळाशे पंच्याहत्तर दरम्यान बांधला होता, हे देखील विधान बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, एक आणि दोन दोन्ही बरोबर. ओके, पुढे पाहूया. मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक कोण आहेत? पहा मित्रांनो, मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक आहेत शिवाजी सावंत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, शिवाजी सावंत. ओके, आणि यांचा जन्म कोणतं गाव आहे? तर आजरा आजराय कोल्हापूर जिल्ह्यामधील. आणि यांचं इतर लेखन युगंधर छावा. ओके, छावा ही छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित कादंबरी. ओके, आणि एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये बडोदा साहित्य संमेलनाचे यांनी अध्यक्षपद देखील भूषवलं होतं, हे महत्वाचं आहे. ओके, पुढे पाहूया. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडक सागर धरण असेही म्हटले जाते? पहा मित्रांनो, कोणत्या धरणाला मोडक सागर धरण असेही म्हटले जातं? तर ते वैतरणा धरणाला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, वैतरणा धरण. याची निर्मिती कधी झाली होती? एकोणीसशे छप्पन मध्ये. हे ठाणे जिल्ह्यात आहे आणि कोणत्या नदीवर आहे? वैतरणा नदीवर आहे, म्हणून याला वैतरणा धरण म्हणतात. ओके, आणि या तलावातून मुंबईला पाणी पुरवठा होतो मित्रांनो. आणि याचं नाव मोडक सागर कसं पडलं? तर विशेष अभियंता नानासाहेब मोडक यांच्या नावावरून या तलावाला मोडक सागर हे नाव देण्यात आलेलं आहे. हे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे. पुढे पाहूया. दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधीजींनी सत्याग्रह यात्रा कुठून सुरू केली? पहा, दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधीजींनी सत्याग्रह यात्रा चंपारण्य येथून सुरू केली. ओके, आता चंपारण्य सत्याग्रह, आता चंपारण्य सत्याग्रहाबद्दल बोलायचं झालं तर एकोणीसशे सतरामध्ये बिहारच्या चंपारण्य जिल्ह्यात हे सुरू झालं. कोणाच्या नेतृत्वाखाली? गांधीजींच्या नेतृत्वाखाली. ओके, हा सत्याग्रह चंपारण्य सत्याग्रह म्हणून ओळखतो आणि हा गांधीजींच्या नेतृत्वाखालील भारतात झालेला पहिला सत्याग्रह हे लक्षात ठेवा, चंपारण्यातील नीळ उत्पादकांच्या संबंधीचा. ओके, मग या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, चंपारण्य सत्याग्रह. ओके, पुढे पाहूया.
संघ लोकसेवा आयोग. संघ लोकसेवा आयोगाची कर्तव्ये, कार्य आणि जबाबदाऱ्या खालीलपैकी कोणत्या एका कलमांतर्गत नेमून देण्यात आलेल्या आहेत? पहा, संघ लोकसेवा आयोगाची कर्तव्य, कार्य आणि जबाबदाऱ्या कलम तीनशे वीस नुसार देण्यात आलेल्या आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कलम तीनशे वीस. आता संघ लोकसेवा आयोग भाग चौदा मध्ये आहे, कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस दरम्यान. ओके, आता कलम दोनशे ऐंशी आहे. दोनशे ऐंशी नुसार काय वित्त आयोगाची स्थापना राष्ट्रपती करतात. कलम तीनशे चाळीस नुसार काय तर मागासवर्गीयांची स्थितीचे अन्वेषण करण्यासाठी आयोगाची नियुक्ती करण्यात आली. आणि कलम एकशे एक्कावन्न नुसार नियंत्रक व महालेखापाल, ज्याला आपण कॅग म्हणतो, यांचे अहवाल राष्ट्रपती सभागृहासमोर सादर करतात, कलम एकशे एक्कावन्न नुसार. ओके, समोरचा प्रश्न कमाईचा आहे, एक डॅश डॅश आहे. पहा, कमाईचा आहे तंतु संगीत वाद्य मित्रांनो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, तंतु संगीत वाद्य. ओके, राजस्थानमधील मंगानियार जमातीमध्ये हे प्रामुख्याने वापरलं जातं, हे लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न, तत्वार्थ सूत्र खालीलपैकी कोणत्या भाषेत लिहिलेले आहे? तत्वार्थ सूत्र हे संस्कृत भाषेत लिहिलेलं आहे मित्रांनो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, संस्कृत. आता तत्वार्थ सूत्र, तत्वार्थ सूत्र काय तर हा ग्रंथ आचार्य उमास्वामी यांनी संस्कृतमध्ये लिहिलेला एक प्राचीन जैन ग्रंथ आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि हा ग्रंथ जैन धर्मातील सर्वात प्राचीन व सर्वात अधिकृत मानला जाणारा ग्रंथ आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य योद्धे आणि महाराष्ट्रातील जिल्हे यांची खालीलपैकी कोणती जोडी अचूक आहे? पहा, छत्रपती प्रतापसिंह कोल्हापूर, चिमासाहेब सातारा. तर पहा, कोल्हापूरचं नेतृत्व कोणी केलं होतं मित्रांनो? ते केलं होतं चिमासाहेबांनी. आणि साताऱ्याच्या उठावाचे नेतृत्व कोणी केलं होतं? रंगो बापूजी गुप्ते यांनी. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असेल? म्हणजे ही दोन्ही जोड्या चुकीच्या आहेत. मग या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? एक, एक किंवा दोन यापैकी कोणतीही नाही. का? कारण कोल्हापूरच्या उठावाचे नेतृत्व चिमासाहेब यांनी केलं होतं आणि सातारच्या उठावाचे नेतृत्व रंगो बापूजी गुप्ते यांनी केलं होतं. त्याचसोबत पेठ, पेठ येथे उठाव झाला होता, त्याचं नेतृत्व कोणी केलं होतं? पेठचा राजा भगवंतराव निळकंठराव यांनी. आणि जमखिंडी, जमखिंडी येथे उठाव झाला होता, त्याचे नेतृत्व कोणी केलं होतं? आप्पासाहेब पटवर्धन यांनी. जमखिंडी, जमखिंडीच्या उठावाचे नेतृत्व आप्पासाहेब पटवर्धन यांनी केलं होतं. समोरचा प्रश्न अठरा, हा तोच रिपीट जा. त्रिपिटकचा अर्थ काय आहे? पहा, त्रिपिटकचा अर्थ तर तीन पेटारे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, तीन पेटारे. आता हा बौद्ध धर्माचा मुख्य ग्रंथ आहे. त्रिपिटक हा बौद्ध धर्माचा मुख्य ग्रंथ आहे. या ग्रंथात भगवान बुद्धांचे उपदेश संग्रहित केले आहेत. आणि हा ग्रंथ कोणत्या भाषेत आहे? तर तो पाली भाषेत लिहिलेला ग्रंथ आहे. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती जमात महाराष्ट्रात आढळते? पहा मित्रांनो, महाराष्ट्रात आढळणाऱ्या जमातीबद्दल आपल्याला विचारलेलं आहे. तर महादेव कोळी, कातकरी या दोन्ही जमाती महाराष्ट्रातील आहेत. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, एक आणि दोन. आता यासोबतच मी तुम्हाला आणखीन काही महाराष्ट्रातील प्रमुख जमाती आणि त्यांचे आढळस्थान सांगणार आहे. ओके, पहा, भिल्ल जमात आहे ती आपल्या सातपुडा पर्वतीय प्रदेशामध्ये आढळते, जिथे धुळे, नंदुरबार, जळगाव याचा समावेश होतो. गोंड जमात आहे ती गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा जिल्ह्यामध्ये आढळस्थान आहे. कोरकू जमात अमरावतीमध्ये आहे, मेळघाटाच्या प्रदेशामध्ये. वारली जमात आहे ठाण्यामध्ये. कोलाम जमात आहे सातपुडा पर्वतीय प्रदेशामध्ये. एक ठाकर जमात आहे ती पुण्यामध्ये, ठाण्यामध्ये, अहमदनगर, नाशिक, रायगड या जिल्ह्यांमध्ये आढळते. कातकरी जमात ती आहे ठाण्यामध्ये, नाशिकमध्ये, रायगड या ठिकाणी त्यांचं आदरस्थान आहे. आणि महादेव कोळी ही जमात आहे पुणे, नाशिक, ठाणे, रायगड या जिल्ह्यांमध्ये या जा-, जमातीचं आढळस्थान आहे. ओके, समोरचा प्रश्न पहा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना डॅश डॅशमध्ये झाली. पहा मित्रांनो, महाराष्ट्र विकास औद्योगिक विकास महामंडळ एम I D C ची स्थापना कधी झाली? एकोणीसशे बासष्ट मध्ये. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे बासष्ट, एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट, हे लक्षात ठेवा, एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट. आणि एम I D सीचं काम काय, तर एम I D C व्यवसायांना काय करते? जमीन, रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज सुविधा, पथदिवे यासारख्या पायाभूत सुविधा पुरवते. ओके, पुढे पाहूया. नगर परिषदांच्या निवडणुका दर डॅश डॅश वर्षांनी घेतल्या जातात. नगर परिषदांच्या निवडणुका दर पाच वर्षांनी घेतल्या जातात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, पाच. पहा, आता महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायत व औद्योगिक नागरिक कायदा एकोणीसशे पासष्ट अन्वये नगर नगर परिषदांची स्थापना आणि निवडणुका घेतल्या जातात. निकष काय आहे नगर नगर परिषद स्थापनेसाठी? तर पंचवीस हजारपेक्षा अधिक लोकसंख्या असायला हवी आणि तिथले रोजगार म्हणजे शेतीशिवाय अकृषिक रोजगार प-, किमान पस्तीस टक्के असायला हवेत. ओके, आणि रचना काय तर वीस ते पंच्याहत्तर सदस्य असतात. प्रमुख असतो नगराध्यक्ष, ज्याचा कार्यकाळ पाच वर्षांचा असतो. ओके, हे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत. पुढे पाहूया नगर परिषदाबद्दल. खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे? एकोणीसशे पस्तीस मध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे पस्तीस, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस मध्ये रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे. कोणत्या कायद्यानुसार? R B I act nineteen thirty four. Okay, आयोग होता हिल्टन यंग आयोग, अति महत्त्वाचा आयोग आहे मित्रांनो, अनेक वेळा परीक्षांमध्ये विचारले. पोलीस भरती, पोलीस भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर्स तुम्ही चाळा, त्यामध्ये हा नक्की प्रश्न असणार, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या आयोगानुसार झाली, तर ती आहे हिल्टन यंग आयोग. ओके, पहिले गव्हर्नर कोण आहेत? ए एस स्मिथ आहेत. पहिले भारतीय गव्हर्नर कोण आहेत? सी डी देशमुख. हे महत्त्वाचे पॉईंट आहेत. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोण पंचायत राज पद्धतीचा निर्वाचित सदस्य नाही? निर्वाचित सदस्य सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समितीचे अध्यक्ष हे निर्वाचित आहेत. गट विकास अधिकारी आहे का? तर तो नाही. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, गट विकास अधिकारी निर्वाचित सदस्य नाही. पहा, सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष किंवा पंचायत समिती सभापती हे जनतेतून निवडून दिलेल्या सदस्यांमधून निवडले जातात. ओके, आणि अपवाद सरपंचाची थेट निवडणूक होते. ओके, आणि गट विकास अधिकारी आहेत का, ते पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख असतात आणि त्यांची नियुक्ती राज्य शासनाद्वारे होते, हे लक्षात ठेवायचं. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर. पहा, सर्वाधिक लिंग गुणोत्तर मागच्या अनेक प्रश्नांमध्ये बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्वाधिक सर्वाधिक लिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्याचं आहे? तर ते सोलापूरचं नाहीये. चला, तुमच्यासाठी दोन दहा सेकंदाचा वेळ देतो. बऱ्याच वेळा हा प्रश्न आपण पाहिलेला आहे. तुम्हाला सांगायचं आहे भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे? ओके, त्यानंतर भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यात सर्वात कमी साक्षरता दर आहे, तर तो आहे का? तर बरोबर, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यात सर्वात कमी साक्षरता दर आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, केवळ दोन. ओके, तुम्हाला प्रश्न विचारला होता की महाराष्ट्रात सर्वाधिक लिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, महाराष्ट्रात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आपणा सर्वांना माहिती आहे, ते आहे रत्नागिरीमध्ये, ते काय आहे अकराशे बावीस. त्यानंतर सिंधुदुर्गचा नंबर लागतो, त्यानंतर गोंदिया आणि त्यानंतर सातारा. सर्वात जास्त लिंग गुणोत्तर रत्नागिरी. आणि सर्वात कमी लिंग गुणोत्तर कोणतं आहे? तर ते आहे मुंबई शहराचं. सर्वात कमी लिंग गुणोत्तर मुंबई शहराचं, हे लक्षात ठेवा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. आणि सर्वात जास्त साक्षरता कोणाची आहे? तर मुंबई उपनगराची, हे लक्षात ठेवा. सर्वात जास्त जास्त साक्षरता आहे मुंबई उपनगराची आणि सर्वात कमी साक्षरता आहे नंदुरबारची. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं. आणि सर्वात कमी साक्षरता आहे नंदुरबारची. आणि महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर किती आहे? तर ते नऊशे एकोणतीस. पहा, आणि महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर आहे नऊशे एकोणतीस. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? पहा, हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे भारतामधील? तर ते आहे कांचनगंगा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, कांचनगंगा. किती आहे? आठ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मीटर. ओके, आणि सर्वात मोठं हिमालयातील सर्वात उंच शिखर म्हटलं तर ते आहे माउंट एव्हरेस्ट, हे लक्षात ठेवा. आणि भारतातील म्हटलं आणि भारतातील हिमालयातील म्हटलं तरी ते कांचनगंगा. ओके, माउंट एव्हरेस्टची उंची किती आहे? आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस पॉईंट शहाऐंशी मीटर. त्यानंतर के टू गॉडविन ऑस्टिनचा क्रमांक आहे आठ हजार सहाशे अकरा मीटर. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न आता ऑप्शनमध्ये आहे पहा मकालू. मकालूची उंची किती आहे? तर आठ हजार चारशे त्रेसष्ट मीटर. नंगा पर्वत याचे आठ हजार एकशे सव्वीस मीटर आणि नामचा बरवा याची उंची आहे सात हजार सातशे छप्पन मीटर. ओके, पुढे पाहूया. जनगणना अहवाल दोन हजार अकरा नुसार भारतातील लोकसंख्येची घनता किती आहे? लोकसंख्येची घनता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किती आहे? तर ते आहे तीनशे ब्याऐंशी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, तीनशे ब्याऐंशी. आता सर्वाधिक घनता कोणाचे? बिहारचे. आणि सर्वात कमी घनता कोणाचे? अरुणाचल प्रदेशची. आता या एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. महाराष्ट्राची घनता किती आहे? बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगितलेले, याचे उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही, याचे उत्तर तुम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. महाराष्ट्राची घनता किती आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोण सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक आहेत? पहा, सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक आहेत स्वामी दयानंद सरस्वती. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, स्वामी दयानंद सरस्वती. कधी प्रकाशित झाला होता? अठराशे पंच्याहत्तर मध्ये. आणि या पुस्तकात सुधारणावादी विचारांची मांडणी केलेली आहे आणि धार्मिक श्रद्धांचा तुलनात्मक अभ्यास केलेला आहे. ओके, पुढे पाहूया. आग्रिया, आंध्र, माजी, पावो जमाती खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? पा आंध, माजी, पावो जमाती खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? तर ते आहेत छत्तीसगडमध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, छत्तीसगड. या छत्तीसगडच्या जंगल भागात आढळणाऱ्या जमाती आहेत. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते गिरस्थान हिल स्टेशन महाराष्ट्रात नाही? किन्नौर, आंबोली, लोणावळा, महाबळेश्वर. आंबोली, लोणावळा, महाबळेश्वर महाराष्ट्रातील आहेत, किन्नौर नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, किन्नौर महाराष्ट्रात नाही. मग ते कोणत्या ठिकाणी आहे? ते आहे हिमाचल प्रदेशमध्ये. आंबोली सिंधुदुर्गमध्ये, लोणावळा पुण्यामध्ये, महाबळेश्वर सातारमध्ये. ओके, सातारा जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात, हे लक्षात ठेवायचे. समोरचा प्रश्न, एजी ए डॅश डॅशचे प्रतीक आहे, सिम्बॉल आहे. पहा, एजी चांदी, चांदीचा प्रतीक आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, चांदी. आता ऑर्गॉनचा सिम्बॉल काय आहे? आर्गॉनचा ए आर. ॲस्टेटिनचा काय आहे? ॲस्टेटिनचा ए टी. सोन्याचा काय आहे? सोन्याचा ए यू. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीसवर फोकस करून सामान्य ज्ञानाचे अति महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या मागे झालेल्या मागील वर्षाच्या पोलीस भरती परीक्षांच्या प्रश्नपत्रिकेमधून वारंवार रिपीट होणारे प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती पी वाय क्यू आहेत. ओके, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपर्समधून घेतलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी हा व्हिडिओ तुम्हाला खूप युजफुल ठरणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.